घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज हातजोडी आणि पायापडी या दोन्हीचा व्हिडिओ दाखवतोय मित्रांनो. आता कशी सिद्ध कशी करायची, कसं काय करायचं हे म्हणजे बरेच जण व्हिडिओ दाखवले, पण मला करून दाखवा. आज तुम्हाला सर्व दाखविणार आहे, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. पहिल्यांदा काय करायचं मित्रांनो, तुम्हाला असा एक कोरा कागद घ्यायचा आहे. कोऱ्या कागदावर बघा इकडे मी लिहिलं आहे, असे बघा दोन लाईनी लिहिल्यात, एक दोन तीन दहापर्यंत, इकडे वीसपर्यंत. तुम्हाला असे तुमचे प्रश्न लिहायचे आहेत, काय प्रश्न आहेत ते उत्तर आहेत ते असे लिहून ह्याच्यावर तुम्हाला हाताजोडी इथं आणि पायापडी अशी लिहायची, म्हणजे लिहिलेल्या जागी प्रश्नावर लिहायची, अशी ठेवायची लिहिलेल्या जागी. ह्याच्यावर परत काय करायचं मित्रांनो, तुमचा नवरान मंत्र जे ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे ही मंत्र जप करून तुम्हाला ह्याच्यावर काय करायचं, अशी फूक मारायची. अशी फूक मारली, दुसरा एक मंत्र आहे तुम्हाला ती लागला तर ती भेटेल. अशी पूजा करून ह्याच्यावर काय करायचं मित्रांनो, अशी एका प्लेटमध्ये बघा अकरा तुळशीचे पानं घेतलेत, अकरा तांदूळ घेतलेत, बघा अकरा तांदूळ आहेत. ह्याच्यामध्ये परत हे असं ठेवून ह्याच्यावर तुम्हाला ह्याच्यावर कुंकू टाकायचे मित्रांनो. असं तुम्हाला उले उले ह्या बोटाने कुंकू टाकायचे, हळद टाका, ह्याची विधिवत पुन्हा मित्रांनो फुलं व्हा, लाल पांढरी. बघा अशी पूजा करून तुम्हाला देवघरात ठेवा. आणि हे असं सर्व एका ह्याच्यामध्ये लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या घराला बांधा, घरात बांधा, किचनला बांधा. एखाद्या नोकरीसाठी तुम्हाला कामाला येत असला तर तुमच्या बॅगमध्ये संग ठेवा. तुमचा हाफिस असेल, घर असेल तिथे तुम्हाला लटकून ठेवायचं. जर पौर्णिमे दिवशी मित्रांनो तुम्हाला अगरबत्ती धूप देऊन ह्याच मंत्राचा जप करून तुम्हाला परत पूजाला ठेवायची. मंत्र जप नवरान मंत्र केला देवीचा चालतो, कारण ह्याचा देवीचा वास आहे ह्याच्यामध्ये. ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे असं ह्याच्यावर म्हणून फूक मारायची. ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे.
ही मंत्र जप करून तुम्हाला मित्रांनो अशी पोटली बांधून ठेवायची. परत तुम्हाला दुसरे एका मित्रांनो एखाद्याला भूत भैरव असा झाला असला तर हीच एक हातजोडी घेऊन त्याच्या अंगावून सात वेळा उतरून जिथं तीन रस्ते फुटते तिथं, नाहीतर दक्षिण दिशेला फेकून द्यायची. भूत भैरव असा करणे कावटाला असला तर त्याच्या अंगातून निघून जाते. एक त्याच्या अंगावरून सात वेळा उतरायची आणि फेकून द्यायची. जर आमुष्या शनिवारी गुरुवारी करायची, शरीरामधली नकारात्मक शक्ती वाईट शक्ती निघून जाते. साधा आणि सोपा उपाय आहे. आणि भूतभैरव असा करणे कवटाल तत्काळ निघून जातो त्या त्याच्या अंगातून. ही काय विषारी नाही, तीच मंत्र जप करून तुम्हाला पोटातून सध्या खायला चालते. म्हणून हात जोडी पायापडी कशी पूजा करायची ही तुम्हाला आणखी एकदा सांगतो. हे असे तुम्हाला प्रश्न लिहायचेत, इकडून दहा प्रश्न शंभर प्रश्न लिहा, इकडून लिहा. मी एक तुम्हाला अंक लावून ते दाखविले की असं असं लिहायचे म्हणून. तुमचे प्रश्न तुम्ही लिहू शकतात, तुम्हाला काय आहे ते. त्याच्यावर तो इकडून दोन ठेवायचे आणि मंत्र जप करायचा एकशे आठ वेळा. तर कधी कधी काय होतं मित्रांनो, ते दोन्ही एकत्र येऊन भेटतात. दोन्ही एकत्र येऊन भेटल्यानंतर तसंच आणून तुमच्या घरातल्या किचन रूमवर कुठं तुम्हाला जशा वापरा येत्या तशा पूजाला ठेवा. आता बघा आपण ही सर्व असंच पूजाला ठेवणार आहेत. तुम्हाला पूजाला ठेवलेला बी व्हिडिओ दाखवतो मी पूजा कशी ठेवायची ती. बघा मित्रांनो, आपण आता पूजाला हे असेच प्लेट ठेवायला लागलेला आहे. आपली काही विधिवत पूजा केली. बघा आपलं ही देवघर इथं आहे. आता आपण इथं पूजाला हातजोडी पायापडी ठेवली, विधिवत पूजा करून आता ही कायम इथं आपल्या इथं आता पूजाला ठेवून द्यायची. असं तुम्ही जरी तुमच्या विधिवत तुम्हाला जागा असली तरी तुम्हाला अशी ही पूजेत ठेवून द्यायची आहे. बघा आता आपण इथं तिला जागा दिली हातजोडी पायजोडी देवाऱ्यामध्ये, अशी पूजाला ठेवून दिली तरी चालते. बघा आपला देवारा असा आहे. इथं गुरुने दिलेलं काही कंगनाची विधिवत पूजा, आपली जपाची माळ, कुबेर यंत्र, हे लक्ष्मी यंत्र, हे बघा गणपती चौरंगावर स्थापन केलेलं आहे. ही अन्नपूर्णा, ही महादेव, हे गाय गोरं, बालाजीची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती, बालाजी फोटो सर्व आपण दिलेला आहे. दिवा लावलेला आहे, साखर म्हणून निवेद ठेवला आहे, पाण्याचा कलस आहे इथं. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, लाईक करा. आणि हातजोडी कुणाला लागत असली विधिवत तर हातजोडी आपल्याकडे भेटेल, ह्याचे तुम्हाला फोन नंबर बी भेटेल ह्याच्यावर. चला मित्रांनो, आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. चला, राम राम.